तुम्हाला माहिती आहे का, चुरमुऱ्यामध्ये एक वाटी गूळ जर तुम्ही घालून बघितला तर मार्केटचा महागडा पदार्थ घरच्या घरीच बनवून तयार होतो. त्याचबरोबर तुम्ही चुरमुऱ्यापासून आतापर्यंत फक्त भेळ आणि आणखी दुसरे कुठले पदार्थ बनवले असतील, पण कधी असा हा पदार्थ बनवला आहे का? नसेल बनवला तर बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हा पदार्थ बनवण्यासाठी साधारणतः इथे मी तीन वाट्या चुरमुरे घेतले आहेत, मोजून घेतलेत, परफेक्ट माप घेतलं तर आपला जो पदार्थ आहे तो एकदम छान होतो. तर आता तीन वाट्या मी चुरमुरे यामध्ये घालून घेतले, तर मुरमुरे पण आपण याला म्हणू शकतो. तर याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण कधी कधी चुरमुरे म्हणजेच मुरमुरे थोडेसे चिमले जातात, त्यामुळे त्याला थोडंसं कडक करायचं, म्हणजे तो खाताना चांगला व्यवस्थित आणि मस्त असा कुरकुरीत लागेल. तर बघा थोडंसं याला मी असं मस्तपैकी गरम करून घेतलं. गरम केलं की लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि आता त्याच कढईमध्ये आपल्याला साधारणतः चमचाभर तूप घालायचं. तूप चांगलं वितळलं की यामध्ये आपण एक वाटी गूळ घालणार आहोत. तीन वाटे इथे मुरमुरे घेतले, त्यासाठी ते एक वाटी गूळ घेतला आहे. तर गूळ इथे बारीक असा फोडून घेतला आणि फोडून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला हा जो गूळ आहे चांगला वितळून घ्यायचा आहे. यामध्ये ना तुम्ही थोडंसं पाणी देखील टाकू शकता, पण इथे मी पाणी टाकलेलं नाही, पण फक्त इथे मी तूप आणि इथे गूळच यामध्ये घातला आहे. आता बघा एकदम व्यवस्थितपणे हे वितळलं गेलं आहे. आता हा पाक तयार झाला आहे का नाही चेक करण्यासाठी वाटीमध्ये पाणी घेतलं, गुळाचे काही ड्रॉप्स यामध्ये घातले आणि टाकल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता हा जो गुळाचा एक मी थेंब्यामध्ये घातला आहे तो एकदम असा कडकन वाजला, म्हणजेच एकदम कडक चाचणी झाली की लगेच चुरमुऱ्यामध्ये घालायची. ही जी स्टेप आहे ना ती आपल्याला एकदम फटाफट करायची, जितकी झटपट पटापट करतो ना तितकी चुरमुऱ्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स केले जातात. तर बघा एकदम व्यवस्थितपणे चुरमुरे मिक्स झाले की लगेच कढई गॅसवरून खाली उतरून घ्यायची आणि पाण्याचा किंवा तुपाचा हात घेऊन यायचे, लगेच आपण लाडू बांधून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट एका ताटाला तूप लावून ही डायरेक्ट अशी जे चुरमुरे आहेत थापून घेऊ शकता, याची वडी देखील बनवू शकता, पण याचे आपण लाडू बनवणार आहोत. लहान मुलांना देखील खूप आवडतात. त्याचबरोबर अदल्यामधल्या वेळेत किंवा छोट्याशा भुकेसाठी येता जाताना आपल्याला खायचं काहीतरी वाटत असेल तर हा पदार्थ एकदा नक्कीच बनवून ठेवा. घरातलेच काय लहान मोठे देखील नक्कीच खुश होतील. एकदा हा पदार्थ नक्कीच ट्राय करून बघा. recipe कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.